ही जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत धर्माचं राजकारण कधी थांबेल असं मला वाटतं. जो पहिला माणूस की नंतर धर्म, मग ते हिंदूंनी पाळलं पाहिजे आणि मुस्लिमांनी पाळलं पाहिजे आणि ख्रिश्चनांनी पाळलं पाहिजे. पहिला स्पष्ट केलं, अतिक्रमण असेल तर काढलंच पाहिजे आणि काढताना मग तो hindu असो किंवा muslim असो त्याचा दुजाभाव न घेता अतिक्रमण काढलं पाहिजे. अतिशय प्रामाणिकपणे संबोधित की सहिष्णुता बाळगणे हाच हिंदूंचा खरा अंश आहे आणि तोही आपण आत्मसात करा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
नमस्कार, Digital Kolhapur मध्ये मी राहुल सडोलीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. kolhapur ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांची भूमी समजली जाते, छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी समजली जाते. कोल्हापूरचा सामाजिक सलोखा हा महाराष्ट्रभरासाठी नेहमीच मार्गदर्शक ठरला आहे. परंतु गेल्या आठवड्यामध्ये, याच आठवड्यामध्ये कोल्हापूरच्या थोडासा सामाजिक सलोखा बिघड बिघडतोय की काय किंवा कोणी बिघडवते की काय अशी परिस्थिती निर्माण होणारी एक घटना घडलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मी कशाबद्दल बोलतोय. मी विशाळगडाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळी झालेल्या वादाबद्दल, झालेल्या हिंसाचाराबद्दल बोलतोय. आणि मी सध्या कोल्हापूरचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते रविकिरण विष्णुपंत इंगवले यांच्यासोबत आहे. इंगवले साहेब, आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूरच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर तुम्ही नेहमी अग्रभागी असता. कोल्हापूरचे डॅशिंग नेते म्हणून तुमची इमेज आहे. कोल्हापूरच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर तुम्ही बोललेला आहात. कोल्हापूरच्या सामाजिक सलोख्याच्या बाबतीमध्ये आज विशाळगडच्या मोहिमेच्या संदर्भामध्ये हिंसाचाराची घटना घडलेली आहे. काही ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त होतोय, काही ठिकाणी ही गोष्ट योग्यच आहे असं म्हटलं जाते. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
kolhapur जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा ताणतणाव कधी नव्हता, पण विशाळगडच्या माध्यमातून जो तणाव निर्माण झाला त्याची दोन विभिन्न मत आहेत. एक मत अतिक्रमण काढा आणि एक मत काय म्हणते की अतिक्रमणला काढण्याला इतका विरोध का, अतिक्रमण काढलं का पाहिजे की तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना वास्तव्यास राहावं लागलं. तारा राणी असती किंवा अन्य कोणी राजे महाराजे छत्रपतींच्या काळानंतरही तिथे येऊन गेले. विशाळगडाचं अस्तित्व पावित्र्य राखायचं असेल, फुलाजी प्रभू, बाजी प्रभू यांच्या समाधी आहेत, ते सगळ्यांचं जर पावित्र्य राखायचं असेल तर आपण विशाळगडावर अतिक्रमण किंवा आक्रमण करणं योग्य आहे का? मग अतिक्रमण ही किती दिवस आणि का, आणि ते का काढू नये, काढणं हे योग्यच आहे असं मला वाटतं.
पण काढताना कोणावर अन्याय होऊ नये याची देखील दक्षता बाळगणं हे देखील महत्वाचं. आता या माध्यमातून विभिन्न मतप्रवाह तयार होतील. माझ्यासारख्या एका हिंदुत्ववादी व्यक्तीला जर विचारलं तर माझा देखील एक प्रश्न असा असतो, दसरा चौकामध्ये ज्यावेळी एका लक्झरीवर लहान मुलांची ट्रिप होती आणि त्या लक्झरीमध्ये लहान मुलं होती, त्या गाडीवर दगडफेक करण्यात आली का? तर त्या लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय श्रीराम या दोन घोषणा दिल्या म्हणून. मग muslim बांधव त्यावेळी ही निंदनीय गोष्ट आहे, ही निंदनीय घटना घडली, अशा पद्धतीचं घडायला नको होतं, अशा पोस्ट कधी टाकतात का किंवा अशा घटनेचा निषेध करतात का? लव जिहाद प्रकरण असतं, एखाद्या hindu मुलीवर खरोखरच अत्याचार होतो, त्यावेळी देखील muslim बांधवांनी अशा पद्धतीने पोस्ट टाकले पाहिजे की असा
म्हणजे या या प्रकरणावर सुद्धा muslim बांधवांनी भूमिका घेणं अपेक्षित आहे असं तुम्हाला म्हणायचं.
घ्यायला पाहिजे ना. फक्तच मुसलमान किंवा इस्लाम खतरे में असा शब्द आल्यानंतर बाहेर पडणं, आपल्या आपल्या कौमसाठी बाहेर पडणं आणि माणुसकी म्हणून सगळ्या जातींच्यासाठी बाहेर पडणं हा देखील एक महत्वाचा पार्ट मी समजतो. याचा अर्थ असा नाही की मी कोणाच्या तरी एका बाजूने बोलतो. मी पहिला स्पष्ट केलं, अतिक्रमण असेल तर काढलंच पाहिजे आणि काढताना मग तो hindu असो किंवा muslim असो त्याचा दुजाभाव न घेता अतिक्रमण काढलं पाहिजे आणि कुठल्या एका विशिष्ट जमातीला टार्गेट न करता काढलं.
सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. vishalgad अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळी तिथे जी काही दंगल झाली, ते नागरिकांना, गोरगरीब लोकांना तिथे मारहाण झाली, त्याच्याबद्दल सुद्धा निषेध व्यक्त केला गेला. स्वतः नवनिर्वाचित खासदार राजर्षी सॉरी शाहू छत्रपती त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी तिथल्या लोकांची समजूत काढली, तिथल्या लोकांचं सांत्वन केलं. तुम्ही या घटनेकडे कसं बघताय? हिंसाचार तिथं होणं योग्य होतं का?
हिंसाचार करणे करणं हे शंभर टक्के अयोग्य, असं करायला नको हवं होतं. पण माझ्याकडे एक दोन व्हिडिओ आहेत आलेले, तुम्ही कदाचित पाहिला असाल किंवा kolhapur आतल्या हजारो नागरिकांनी पाहिलं असेल, त्यामध्ये muslim महिला देखील हत्यार वगैरे काहीतरी हातात घेऊन येतेले दिसतात. नेमकं प्रकार काय? पोलीस प्रशासन तर तिथं हजर आहे, पोलीस प्रशासनाच्या पुढ्यातूनच वर निघाले, कारसेवक म्हणा किंवा काय म्हणा किंवा अतिक्रमण काढा किंवा अतिक्रमण काढणार काढताना कोण विरोध करत असेल तर त्यांना थांबवणं. मग वर vishalgad वर किंवा त्या गजापूरमध्ये ज्या घटना घडल्या त्याचं काय तरी रेकॉर्डिंग असणार.
डिपार्टमेंट म्हणजे नेमकं कोणी पहिला हल्ला केला किंवा हल्ला करण्यास प्रवृत्ती केली याची खातरजमा करणं महत्वाचं. म्हणजेच काय की दोन्ही बाजूनी सखोल चौकशी, पक्षपातपणा न आणता दोन्ही बाजूनी सखोल चौकशी झाली पाहिजे. यातून निष्पन्न होऊन नेमका अन्याय झालाय की झालेला नाही. कारण व्हिडिओमध्ये खरोखर म्हणजे मी म्हणते म्हणून माझ्या विश्वास ठेवू नका, व्हिडिओमध्ये बुरकाधारी एक महिला हातात कोयत्यासारखं काहीतरी किंवा तलवार सारखं शस्त्र घेताना दिसले.
व्हिज्युअल एव्हिडन्स आहे असं तुमचं
आहे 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 शंभर टक्के मी ते जपून ठेवतो. बातम्या न्यूजला बातम्या ज्या आहेत व्हिडिओ त्यामध्ये देखील दिसते.
हो,
मग अशी परिस्थिती जर खुलेआम घेऊन फिरत असतील तर नेमका प्रकार काय घडला,
याची चौकशी होणं गरजेचं आहे असं तुमचं मत?
शंभर टक्के चौकशी झाली पाहिजे. म्हणजे ज्यांनी कोणी काय हिंसाचार केला असेल ते निंदनीय आहेच. म्हणजे घरावर हल्ला करणे किंवा अन्य कुठल्या वास्तूवर वस्तूवर वास्तूवर ऐतिहासिक क्षेत्रावर हल्ला करणे हे चुकीचं आहे पूर्णपणे. पण हे करण्या इतपत वेळ तरी काय या लोकांनी आणायची? जर आपण अतिक्रमण केले काढून घ्या ना. kolhapur महानगरपालिकेच्या माध्यमातून मी उपमहापौर म्हणून काम केलं, स्थायी समिती सभापती म्हणून काम केलं. पण हे काम करताना ज्यावेळी अतिक्रमण कुठं असतं, कोणाचं हॉटेल आलं, कोणाचं आणखी काय आलं, कोणाची बिल्डिंग आली, कोणाची गॅलरी आली, कोणाचं शेड आलं, कोणाचं पार्किंग आलं, किंवा पार्किंग मध्ये ज्या ज्या लोकांनी बांधकाम केलं त्या लोकांच्यावर कोर्टाच्या माध्यमातून किंवा महानगर प्रशासनाच्या माध्यमातून अतिक्रमण काढण्यात येते, त्यांना नोटीस देण्यात येते, ती एक आपण काढतो. हे का काढत नाही? हे तर साडेतीनशे वर्षापूर्वीचं पवित्र ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ती भूमी आहे आणि अशा ठिकाणी पावित्र्य राखणं, अतिक्रमण न करणं हे सगळ्यांचंच काम आहे.
बरोबर
म्हणजे नुसतंच मुस्लिमांचं नाही, हिंदूंचं देखील काम आहे. hindu देखील तिथं असतील तर ते अतिक्रमण त्यांनी स्वतःहून काढून घेतलं पाहिजे, या मताचा मी.
बरोबर. म्हणजे तुम्ही अगदी निरपेक्ष भूमिका घेताय की त्याची चौकशी व्हावी आणि जर खरंच अतिक्रमण असतील तर ते कुठल्याही धर्मीयांचे असू देत, त्यांनी ती काढून घेतले पाहिजे आणि प्रशासनाने या संदर्भामध्ये सहकार्य केलं.
हो, बरोबर.
वातावरण सर बिघडतंय kolhapurचं, लोक एकमेकांच्यावर टीका करतायत, असलाघ्य टीका करतायत, एकमेकांच्या धर्मावर बोलतायत. काय तुम्ही आवाहन कराल लोकांना?
माझं एक प्रामाणिक मत, प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म प्रिय असतो. स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरेंनी ठामपणे एकदा सांगितलं होतं, होय मी hindu आहे. समोरचा जर मुसलमान मी आहे म्हणत असेल तर होय मी hindu आहे, असं काय म्हणते दप्तर असायचे, आपल्या भूमिकेचे ठाम असायचे. प्रत्येकांना आपल्या धर्माचा अभिमान बाळगावा, पण अभिमान बाळगताना दुसऱ्याच्या धर्माची विटंबना होऊ नये, कुचेष्टा होऊ नये, पाकिस्तानचे झेंडे कोणी फिरवू नये, देशद्रोहीपणा आणू नये, राष्ट्रद्रोही म्हणून घोषित होऊ नये, लव जिहाद, आतंकवाद यापासून दूर राहावं. या सगळ्या गोष्टींची पण जबाबदारी muslim समाजाने घ्यायला हवी.
मी असं म्हणत नाही की सर्वच muslim तसे आहेत, तसे काय नाही. या भारत देशामध्ये अब्दुल कलाम घडून गेले, राष्ट्रपती होऊन गेले. या भारत देशाचा स्टार खेळाडू क्रिकेटमध्ये अझरुद्दीन, ज्यांनी राष्ट्रासाठी त्याग केला, राष्ट्रासाठी पाकिस्तानच्या विरोधात कित्येक वेळा चांगल्या पद्धतीने खेळले. असे कितीतरी मौलाना आझाद स्वातंत्र्यपूर्व चळवळीत चांगलं काम केलं. पण माझं म्हणणं एक आहे muslim समाजाला की जिहादी प्रवृत्तीच्या आणि आतंकी प्रवृत्तीच्या मौला मौलवी जे कोण असतील ते त्यांचं प्रवचन ऐकून स्वतःच मतांतर करून किंवा मतप्रवाह बदलून वाहत न जाता खरोखर इस्लाम तुम्हाला जर चांगला पाहिला असेल, अल्लाचे प्रेषित म्हणून जर समाजाला चांगला संदेश द्यायचा असेल तर पहिला माणूस की नंतर धर्म. मग ते हिंदूंनी पाळलं पाहिजे आणि मुस्लिमांनी पाळलं पाहिजे आणि ख्रिश्चनांनी पाळलं पाहिजे. पण अगदी प्रामाणिकपणे सांगतो एक वाचक म्हणून की जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत धर्माचं राजकारण कधी थांबेल असं मला वाटतं. जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत हे चालणारच. आणखीन कुठलं तरी नवीन धर्म उदयास येतील किंवा आता जे टॉपमोस्ट आहेत ती लयास जातील, काही घडू शकते या पृथ्वीवर, पण मान पण माणूस टिकणार.
खूप मोठं स्टेटमेंट आहे. अतिशय महत्वाचं एक स्टेटमेंट या सगळ्यात मला एक वेगळं वाटलं आणि मला ते आवडलं सुद्धा की इंगवले साहेब म्हणतात की जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत धर्माधर्मातला संघर्ष हा तसाच राहणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय आहे, पक्षाची भूमिका काय आहे, काय सांगा?
सद्य परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना पक्षाची वाटचाल सुरू आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर अतिशय चांगल्या पद्धतीत सर्वच अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सर्व धर्मियांना घेऊन अतिशय सुंदर काम सुरू आहे. अशा परिस्थितीत वातावरण जर बिघडत असेल तर ते चुकीचं आहे. मी शहर प्रमुख या नात्यानं व hindu या नात्यानं सर्व जातीय धर्मियांना एक विनंती करतो की जातीय सलोखा ठेवा, जिहादी प्रवृत्ती कोणाची असेल तर ती थांबवा, आतंकी प्रवृत्ती असेल, अतिक्रमण प्रवृत्ती असेल तीही थांबवा. आणि hindu धर्मियांना देखील अतिशय प्रामाणिकपणे संबोधितो की सहिष्णुता बाळगणे हाच हिंदूंचा खरा अंश आहे आणि तोही आपण आत्मसात करा.
हे होते माझ्याबरोबर शिवसेना नेते रविकिरण विष्णुपंत इंगवले यांनी एक अतिशय समर्पक आणि सलोख्याची भूमिका घेतलेली आहे. धर्मप्रिय असणं ही वाईट गोष्ट नाहीये, परंतु त्याचबरोबर राष्ट्राबद्दलचं आपल्या मनामध्ये असणारं प्रेम हे द्विगुणित व्हायला हवं आणि ते प्रत्येकाच्या मनात असायला हवं अशी भूमिका यांनी घेतलेली आहे. धन्यवाद.